नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. साडेतीन मुहूर्तांपैकी सगळ्यात मोठा मुहूर्त मानला जातो तो म्हणजे अक्षय तृतीया. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण अक्षय तृतीयाची पूजा करतो, देवाला नैवेद्य दाखवतो. तर नैवेद्यामध्ये आमरस हा ठरलेला असतो, पण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा नैवेद्य बनवतात. जसं की पुरी भाजी बरोबर आमरस बनवला जातो आणि काही भागांमध्ये म्हणजेच आमच्या मराठवाड्यामध्ये ना ह्या आमरस आणि पुरणपोळी बनवली जाते. तर पुरणपोळीचा सागर संगीत स्वयंपाक केला जातो आणि आमरस पारंपरिक पद्धतीने बनवला जातो. पाहुणे जेवायला घरी बोलवतात. तर आज आपण पुरणपोळीचा मस्त सागर संगीत स्वयंपाक आणि त्याबरोबरच पारंपरिक पद्धतीचा आमरस कसा बनवायचा ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन चार रेसिपीज पाहायला मिळणार आहेत. तर बिना कांदा लसूणच्या आपण हे सगळे पदार्थ बघणार आहोत. तर कांदा न वापरता आज आपण म्हणजे भजी सुद्धा कशी करायची बघणार आहोत. कांदा आणि लसूण न वापरता आमटी सुद्धा कशी करायची ते सुद्धा पाहणार आहोत. पुरणपोळी पाहणार आहोत आणि हा मस्त पारंपरिक पद्धतीचा आमरस सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हा आमरस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला.
पुरणपोळीच्या स्वयंपाकाची सुरुवात आपल्याला डाळीपासून करायची आहे. तर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि या डाळीला आपण एक तांब्या आणि वरती थोडंसं पाणी अजून घालणार आहोत आणि ही डाळ आपल्याला शिजायला लावायची. कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर सुरुवातीला मीडियम फ्लेम करायची आणि बाकीचं मग लो फ्लेमवरती आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर किंचित हळद घातली, किंचित मीठ घातले आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे ना म्हणजे पुरणपोळी किंवा गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की याची चव अजूनच वाढते. तर आंबे पाण्यात ठेवलेत आणि कणिक मळायला घेतली. तर तुम्ही बघू शकता इथे मी दोन वाट्या कणिक घेतली. तर दोन चमचे आपण इथे मैदा घालणार आहोत. दोन ते अडीच चमचे घालायचे आहे. यामुळे काय होतं तर पोळी अजिबात बिलकुल फुटत नाही आणि कणिक छान मळून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी हळद पावडर घातलेली आहे किंचित आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हळद पावडर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि यात थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून हे छान कणिक याची मळून घेणार आहोत. तर सैलसर अशी आपल्याला कणिक मळायची आहे. पोळ्यांची कणिक थोडीशी सैलसरच मळायची. मस्त लोण्यासारखी कणिक मळली की पोळ्या अजिबात फुट फुटत नाहीत आणि ना खूप छान मौसूद बनतात. तर भात सुद्धा होतोय आपला, एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे आमरस करूया. तर वीस मिनिटासाठी आपण हे आंबे पाण्यात ठेवले म्हणजे हे आंब्यांवरचा जो काही चीक असतो तो सगळा निघून जातो आणि आंबे आपल्याला मस्त आपल्याला रस तयार करायला मिळतात. तर तुम्ही बघू शकताय इथे तीन आंबे मी घेतलेले आहेत. पण मी आंबे जेव्हा आणले ना तेव्हा पाऊस पडला होता, म्हणजे त्याच दिवशी पाऊस पडला आणि मी दुसऱ्या दिवशी हे आंब्याचा रस करायला घेतलाय. तर मी दोन आंबे मी चेक करून घेणार आहे कारण थोडेसे ढिल्ले आहेत ते.
तर आधी हे दोन आंबे चेक करणार आहे आणि मग एक आंबा मी माकून रस करणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर तुम्ही बघू शकताय कापून घेतलाय आंबा. तर आंबे दोन्ही चांगले चांगलेच आहेत. तर याला काप माखून घ्यायचं आहे आपल्याला. आंब्याच्या देठापाशी अंगठा ठेवायचा म्हणजे रस बाहेर निघणार नाही आणि खालच्या बाजूला आपल्याला बाकीची दोन तीन बोटं ठेवायची आणि छान असा माखून घ्यायचा आहे. देठाची बाजू काढून घेऊ घ्यायची आणि हा आंबा आपल्याला या भांड्यामध्ये पिळायचा आहे. अशा बाउलमध्ये आपण पिळून घेतलेला आहे. याच्यातला सगळा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोयचा सुद्धा सगळा गर आहे तो पण काढून घ्यायचा आहे. बाकीचे सगळे जे बाकीचे जे दोन आंबे आहेत त्याचं सुद्धा गर आपण काढून घेतलाय. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याचं म्हणजे ज्या कोय आणि साली आहेत त्या सुद्धा आपण त्याचा गर काढून घेतलेला आहे आणि हे पाणी यामध्ये घालायचे, मिक्स करायचे. याच्यातल्या घुटळ्या जेवढ्या मोडता येतील तेवढ्या मोडायच्या आणि अजून शिल्लक राहिल्या तर त्या पुरणपोळीबरोबर खूप छान लागतात. केशर घातलेलं आहे, सात ते आठ काड्या किंवा दहा काड्या घातल्या तरी चालेल. तर साखर घातली, साखरेच्या वाटीत म्हणजे साखरेच्या डब्यातली वाटी जी असते तेवढ्या वाटीने आपण एक साख एक वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे दोन टेबलस्पून. आणि आंब्याच्या गोडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. यामध्ये इलायची पावडर सुद्धा घालू शकता. आमरस बनवून तयार झालाय, आपण हा फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आणि इथे पुरणपोळीचा आपण मसाला तयार करतो. तर एक चमचा बडीशेप घेतली आणि चार ते पाच इलायची घेतलेली आहे आणि थोडीशी आपण इथे जायफळ घेतलेलं आहे. तर किंचित जायफळ आपल्याला इथे लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता डाळ छान शिजलेली आहे आणि भात सुद्धा झालेला आहे. गॅस बंद केलाय आणि डाळ सुद्धा गाळून घेतली. इथे थोडीशी डाळ बाजूला काढलेली आहे आमटीसाठी आणि ही डाळ आपल्याला अशीच बाजूला ठेवून द्यायची. आमटीचं सगळं वाटण तयार केलंय. तर वाटणाचं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. खोबरं, कोथिंबीर आणि यामध्ये आपण आलं घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तर याचं प्रमाण मी इथे स्क्रीनवरती दिलेलं आहे. थोडासा पुदिना घातलाय, पुदिना घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल. तर फोडणीसाठी तेल घातलेलं आहे दोन पळी आणि जिऱ्याची फोडणी दिली आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे आमटी करतोय म्हणून, आणि यामध्ये कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. हे तयार केलेलं वाटण आपण घातलेलं आहे. वाटण आपण पाणी न घालताच वाटून घेतले आणि हळद पावडर घालायची. आणि आपला घरगुती जो साठवणीचा मसाला आपण तयार केला आहे, मी मसाला तयार केलेला आहे तोच घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घालायचा नाहीये, कारण आपण बिना कांदा लसूण मसाल्याचीच किंवा बिना कांदा आणि लसूण वापरता आमटी बनवतोय. तर साठवणीचा मसाल्याची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केली, तर नक्की ही रेसिपी सुद्धा पहा. तर आमटीला आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला पटकन उकळी येते आणि ही आमटी चवीला पण छान बनते आणि तर्री सुद्धा छान येते. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी यामध्ये.
ढवळून घ्यायचं एकदा आणि ही आमटी मीडियम फ्लेमवरती उकळी येऊस्तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम लो करून थोडीशी आमटी कडवून घ्यायची. तर आता भजी आपण तयार करूया. तर भजी करण्यासाठी मी इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या बी काढून एकाच्या दोन करून घेतल्या. कोथिंबीर घातली यामध्ये, थोडेसे ओवा घातलाय आणि जिरी पावडर घातलेले आहे मी, चवीनुसार मीठ आणि यामध्ये थोडंसं हिंग सुद्धा घातले, हिंग. आणि आता आपण यामध्ये बेसन घालतोय. तर आपल्याला अर्धी ते एक वाटी यामध्ये बेसन घालायचं आहे. मी चमच्याने घालतीये, तर अंदाजे अर्धी ते एक वाटी, जसं लागेल तसं बेसन तुम्ही घालू शकता. यामध्ये किंचित सोडा घातलेला आहे, एक दोन चिमूट एवढा सोडा घालायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता असं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीचं. मिरची तिखट नसेल तर अगदी उत्तम. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे चांगलं मिश्रण तयार करूया भजीचं. आता आपण हे पुरण आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. तर डाळ माझी खूप जास्त शिजलेली आहे म्हणून मी डायरेक्ट डाळ घातलेली आहे आणि पुरणाला चटका देते. तर गूळ घालायचं आहे आपल्याला. तर एक वाटी आपण डाळ घेतली, एक वाटी गूळ घेतलेला आहे, थोडीशी साखर घातली आहे मी. साखर घातल्यामुळे अजून जास्त छान म्हणजे चकाकी येते पुरणाला आणि पुरणपोळी पण छान दिसायला दिसते. साखर हवं तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी चालेल. गूळ थोडासा वाढवा किंवा तुमच्या गोडी तुमच्या आवडीनुसार गोडीचं प्रमाण ठरवू शकता. तर कणिकसुद्धा आपण छान मळून घेतली आणि इकडे गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे. आणि गूळ विरघळल्याच्या नंतर थोडंसं हे पुरण घट्ट झालं की यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे पुरणाचा. म्हणजे हा बडीशोप आणि इलायची आणि यामध्ये आपण जी जायफळ घेतलेलं आहे ते वाटलेलं आहे. सुंठसुद्धा तुम्ही घालू शकता. थोडंसं साजूक तूप घालायचं एक चमचाभर आणि हे पुरण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुरण चेक झाले काय, म्हणजे पुरण झाले का हे कसं चेक करायचं, तर हे चमचा असा रोवून आपण पुरण चेक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे इथे आपण भजी तयार करायला घेतलेले आहेत. तर तेल गरम करून घेतले आणि एक एक करून आपण हे मिरची भजी सोडत आहोत. ही मिरची भजी सोडली की आपल्याला छान याला अल्टीपल्टी करत ह्या मिरची भजींना लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची भजी आपली बनवून तयार झालेत, तर हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीची सुद्धा भजी आपण तयार करून घेऊया. तर खूपच मस्त ही भजीसुद्धा बनलेली आहेत, खूप छान बनतात या पद्धतीने केलेली ही मिरची भजी. तर नक्की हे भजीसुद्धा ट्राय करा. आणि इथे आपलं पुरणपोळीचं सगळं तयारी झालेली आहे. आता पुरणपोळी तयार करायला घेऊया. कणिक घेतलेली आहे, तर जेवढा कणकेचा गोळा घेतलाय तेवढाच आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि हा पुरणाचा गोळा आपल्याला कणकेच्या गोळ्यामध्ये कव्हर करून घ्यायचा आहे. असं या पद्धतीने वाटीच्या आकाराचं कणिक तयार म्हणजे कणकेचा गोळा तयार करून यामध्ये हा पुरणाचा गोळा घालून आपण असं कव्हर करून घेत आहोत. असं कव्हर करून घेतलं की आता आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे पुरण यामध्ये. तर पीठ लावलंय आणि पुरण आपण यामध्ये पसरवून घेत आहोत अशा पद्धतीने. असं केल्यामुळे ना पुरण सगळ्या बाजूंनी पोळीमध्ये व्यवस्थित पसरलं जातं. आता अलगद हाताने आपल्याला पुरणपोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी आपली इथे लाटून झालेली आहे. आता ही भाजून घेऊया.
तर तव्यावरती आपण पुरणपोळी घातलेली आहे. तर थोडंसं आपण मीडियम फ्लेमवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि मग पुरणपोळी घालायची आहे. आणि तवा जर गरम झालेला नसेल तर म्हणजेच मीडियम फ्लेम ठेवली तरी चालेल किंवा मग लो फ्लेम करायची आहे. तर आता मी लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे आणि ही पुरणपोळी छान भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी खूप मस्त अशी फुगलेली आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली आणि ही पुरणपोळी छान सगळ्या बाजूंनी व्यवस्थित अशी फोल्ड करत करत सगळीकडनं भाजून घेतलेली आहे. खूप मस्त पुरणपोळी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय पुरणपोळी बनवून तयार झाली. तर पुरणपोळी बनवून तयार झाली. आता मस्त आपण ताट करूया नैवेद्याचं. तर पुरणपोळीच्या नै नैवेद्याच्या ताटामध्ये आपण जो आमरस सर्व केलेला आहे त्यावरती साजूक तूप घालूया, थोडंसं दुधावरती सुद्धा घालायचे आणि पोळीला सुद्धा लावायचे. हे अक्षय तृतीया विशेष आपलं नैवेद्याचं ताट बनवून तयार झालं आहे.
तर इथे आपला अक्षय तृतीया निमित्त आमरस पोळी म्हणजेच आमरस आणि पुरणपोळीचा मस्त सागरसंगीत स्वयंपाक बनवून तयार झाला. तर हा स्वयंपाक आज आपण बिना कांदा लसूण वापरता बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पुन्हा एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.